नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं अमोघ चॅनलवर. देवाभाऊंना टायमिंग एकदम परफेक्ट जमतं. महाराष्ट्रात उद्यापासून सगळ्यांचं लक्ष लागलं आहे, कारण पंतप्रधान नरेंद्र मोदी 2 दिवसांच्या दौऱ्यावर येत आहेत. आणि बघा काय योगायोग, त्याच पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी आजच शेतकऱ्यांसाठी तब्बल 31,628 कोटी रुपयांचं मदत पॅकेज जाहीर केलं. महाराष्ट्रात उद्यापासून मोठं आकर्षण आहे, कारण पंतप्रधान नरेंद्र मोदी 2 दिवसांच्या दौऱ्यावर येत आहेत आणि त्याच पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी आजच शेतकऱ्यांसाठी तब्बल 31,628 कोटी रुपयांचं मदत पॅकेज जाहीर केलं. काय भन्नाट टायमिंग आहे ना? उद्या मोदी विमानतळाचं उद्घाटन करणार आणि आज शेतकऱ्यांना मदतीची घोषणा. काही लोक म्हणतात, हीच खरी राजकीय समन्वयाची कला. होय मित्रांनो, उद्या मोदींच्या हस्ते नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाचं भव्य उद्घाटन होणार आहे. 19,650 कोटींच्या खर्चानं तयार झालेलं हे भारतातील सर्वात मोठं Greenfield Airport आहे. इथं automated people mover, EV bus सेवा, 47 मेगावॉट सोलार पॉवर आणि India's first water taxi link. पण या विकासाच्या पार्श्वभूमीवर शेतकऱ्यांची कथा वेगळी आहे. पूर आणि अतिवृष्टीमुळे 68 लाख हेक्टर शेती उद्ध्वस्त झाली आहे. त्यासाठी फडणवीस सरकारनं जाहीर केलंय प्रति हेक्टर 47,000 रुपये रोख, रोजगार हमी योजनेतून 3 लाख रुपये मदत आणि ज्यांची जनावरे गेली त्यांना 32,000 रुपये प्रति जनावर, विहिरींसाठी 30,000 रुपये आणि अतिरिक्त 10,000 रुपये प्रति हेक्टर. फडणवीस म्हणाले, आमचं प्राधान्य म्हणजे शेतकऱ्यांना पुन्हा उभं करणं. तर उपमुख्यमंत्री शिंदे म्हणाले, शेतकऱ्यांची अंधारी दिवाळी आम्ही होऊ देणार नाही. छान आहे, पण लोक विचारतात, ही मदत शेतात पोहोचेल का की फक्त बातम्यांपुरती राहील? कारण जेव्हा विमानतळ उडतं तेव्हा घोषणाही उंच उडतात. उद्या मोदींच्या उपस्थितीत विमानतळ, मेट्रो आणि विकास प्रकल्प सुरू होतील आणि त्याचवेळी शेतकऱ्यांच्या मदतीचं राजकारणही गरम होईल. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, ही मदत खरी पेरणी होईल की फक्त घोषणा उगवतील? तुमचं मत कमेंटमध्ये नक्की लिहा आणि लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा अमोघ चॅनलला. जय महाराष्ट्र.